रक्ताच्या एका पिशवीत रक्ताचं वर्गीकरण केल्यानंतर मिळणाऱ्या घटकांचं प्रमाण खूप कमी असतं. त्यामुळे अनेकदा रक्तातील प्लेटलेट्स, प्लाझ्मा हे घटक शोधण्यासाठी धावाधाव करावी लागत असली तरी आता सिव्हिल रुग्णालयात शरीरातून रक्तातील हवा तो घटक काढून घेण्याचं एफेरेसिसी मशीन तैनात करण्यात आलं आहे. गरजेनुसार रक्तदात्याकडनं केवळ प्लेटलेट्स, प्लाझ्मा, लालपेशी काढली जाणार आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, लेप्टोस्पायरोसिस, गर्भवती महिला आदींसाठी लागणाऱ्या प्लेटलेट्स मिळवण्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांची दमछाक यापुढे कमी होणार आहे.
आपल्याकडे डिलिव्हरी झालेल्या महिला असतील, त्याचं सीझर झाल्यानंतर किंवा डिलिव्हरीमध्ये जे कॉम्प्लिकेशन DIC म्हणून आहे, तर ह्या आजारामध्ये किंवा मग अशा डेंग्यू, लेप्टोस्पायरोच्या किंवा कुठले बरेच आजार असतात, त्याच्यामध्ये प्लेटलेट काउंट कमी होतात आणि यांना खूप जास्त प्लेटलेट द्यावं लागतं. आणि मग एक एक 40 9-9 हजारचे प्लेटलेट एका एखादा पेशंटला कधी कधी 40-40 डोनेशन्स प्लेटलेट डोनेट करा आम्हाला द्यावं लागतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूप कॉस्टली पण असतात. ती धडपड आमच्या सिव्हिल हॉस्पिटलची होती आणि आम्ही अतिशय सुंदर ब्लड बँक ठाण्यामध्ये जेव्हा टेम्पररी मेंटल हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये केलेलं आहे. तिकडे अफेरेसिस मशीन जी आहे की ती प्लेटलेट आम्ही डायरेक्टली पेशंटच्या जसं ब्लड डोनेशनमधनं आपण ब्लड घेतो तसं आम्ही प्लेटलेट डोनरकडनं प्लेटलेट फक्त घेतो आणि ही प्लेटलेट डोनेशन आम्ही सिंगल SDP म्हणून त्याला सांगतात, ती 9,000 कॉस्ट असते. आणि एक माणूस जसं ब्लड आपण एक 3 महिन्यातनं एकदा डोनेट करू शकतो, प्लेटलेट आपण आठवड्यातनं 2 वेळेस डोनेट करू शकतो.